तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर दिनांक 8 ऑक्टोंबर 2025 रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे आणि ही माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने 8 ऑक्टोंबर 2025 रोजीचा जो हवामान अंदाज आहे, पावसाचा अंदाज आहे तो दिलेला आहे. तो आता आपण येथे पाहूया की ज्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांमध्ये येल्लो अलर्ट आहे आणि येथे विजेचं साईन आहे. याचा अर्थ असा की येथे सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर विजेंचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आहे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा पूर्ण भाग यांमध्ये काही ठिकाणी येलो अलर्ट आहे, सतर्कतेचा इशारा, बी अवेअर अशा प्रकारचा इशारा आणि काही भागात विजेंचा कडकडाट व त्याचबरोबर जोरदार पाऊस होण्याची देखील शक्यता या खालच्या भागामध्ये, महाराष्ट्राच्या खालच्या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर आता इतर भागामध्ये म्हणजेच ज्यामध्ये असणार नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड आणि पुण्याचा सर्व भाग, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट, बीड देखील आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये green alert, no warning, no ॲक्शनचा इशारा, पण येथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे आणि तो पाहायला मिळणार आहे 8 ऑक्टोंबर 2025 रोजी. आणि उर्वरित इतर जिल्हे की जे असणार नागपूर, गोंदिया, भंडारदरा, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये green alert, no warning, no action आणि कशाही प्रकारचं विजेचं साईन किंवा ढगाचा साईन नाही. याचा अर्थ असा की या नकाशावरती दाखवण्यात आलेल्या जेवढे काही जिल्हे येलो अलर्टमध्ये देण्यात आलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये येल्लो अलर्ट व त्याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये विजेचा साईन व काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने 8 ऑक्टोंबर 2025 रोजी वर्तवलेली आहे. तर हे आहे राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची स्थिती ही 8 तारखेला कशी असणार आहे याविषयीची माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.